महेश रावळे आहेत, त्यांनी आजच एक मोबाईल आता विकत घेतला 2 तासापूर्वी आणि त्या मोबाईलच्या किमतीवरती त्याला 10,000 रुपयाचा फायदा झाला. आदरणीय मोदीजी देशासाठी कसं काम करतात बघा, 10,000 रुपये त्यांचा फायदा झाला. आम्ही त्याचं स्वागत करतो, त्याचं अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे त्यांनीही लोकांना सांगावे कशा प्रकारे सरकार काम करतं. मी त्या दोन शब्द आता तोही बोलेल.
मराठी समजतं ना सर्वांना? मी गणपतीच्या वेळी मला आयफोन घ्यायचा होता. त्याची कॉस्ट होती 90,000 रुपये, 90,000 कॉस्ट होती. 256 जीबीचा फोन आहे, 16, आयफोन 16. मी थांबलो, मी स्वतः व्यापारी आहे, मी थांबलो. मला माहिती होतं की पुढच्या काही दिवसांमध्ये जीएसटी ड्रॉप होणार आहे, जीएसटी टॅक्सेशन ड्रॉप होणार आहे. मी ही गोष्ट माझ्या ग्रुपमध्ये पण टाकली होती, पण माझ्या चुलत भावाने त्याच दिवशी जाऊन फोन घेतला, 90,000ला पडला. मी त्या दिवशी, ज्या दिवशी जीएसटी ड्रॉप झाला त्या दिवशी आयफोन बुक केला. साहेबांनी 10,000 सांगितले, मी लिटरली सांगतो, मला 18,000 रुपये कमी केले आणि 62,000मध्ये मला 256 GB iPhone काल रात्री डिलिव्हर झाला. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, 21 तारीख गेली, आता तुमचा जीएसटी ड्रॉप झालेला आहे, सगळ्या वस्तू स्वस्त होतील, महागाई कमी झालेली आहे, सगळ्यांनी याचा फायदा घ्या आणि लक्षात ठेवा, आमदार साहेब आणि मोदीजींना फक्त.
मोदी जी है तो, मोदी है तो, मोदी है तो, अरे मोदी है तो.
छत्रपती शिवाजी महाराज की.